नालासोपारा येथे मृतक आरती यादव हिच्या घरी पालघरचे माजी खासदार राजेंद्र गावीत यांनी भेट दिली आणि यादव कुटुंबियांचे सांत्वन केले आहे. आरती यादवच्या हत्येचा निषेध व्यक्त करत हे विकृतीचं लक्षण असल्याचं सांगून vasai virar मध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नचिन्ह उभा होत आहे. या हत्याकांडाची चौकशी SIT मार्फत करण्याची मागणी करत 1 जुलैपासून नवीन कायदा आला आहे, त्या कायद्यात या हत्याकांडाचा समावेश करण्यात यावा, जेणेकरून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल अशी मागणी गावितांनी केली आहे. पोलिसांच्या एकूण भूमिकेवर ही चौकशी झाली पाहिजे अशी मागणी गावित यांनी केली आहे.
या ठिकाणी आरती यादवची जी ही हत्या आहे, पद्धतीने अत्यंत निर्दयीपणे आणि क्रूरतेने त्या ठिकाणी तिची जी हत्या केली गेली, एक SITच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण इन्क्वायरी त्याची केली गेली पाहिजे. आणि इथल्या कुटुंबियांची मागणी आहे की बा त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, पण त्याला तो सुटणार नाही आणि त्याला एक कशा पद्धतीने एक भविष्यकाळामध्ये असे कृत्य दुसरा कोणी करू शकणार नाही, अशा पद्धतीने मी त्या ठिकाणी कारवाई करण्याचा म्हणजे माझा प्रयत्न आहे.